देखावे ज्या ज्या ठिकाणी देखावे करणार आहेत त्यांना दोन किंवा तीन दिवसाच्या मुदत द्यावा. कारण काय, एक तरी आपण उशिरा देतोय. दुसरी सूचना साहेब महापालिकेच्या संदर्भात आहे. अ, गणेश विसर्जन सुद्धा आहे, त्याचबरोबर पैगंबर जयंती सुद्धा आहे. महानगरपालिका मोकाट कुत्रे जे रस्त्यावर फिरतात त्या संदर्भात साहेब काहीच कारवाई करत नाही. एकतरी पाच तारखेच्या आत म्हणजे ह्या सर्व सर्वाच्या महापालिकेने ते ज्या काही रूटवरचे कुत्रे असतील हे उचलावे, अन्यथा हे महापालिकेत आणून आम्हाला सोडावं लागेल. ह्यात काही साहेब उपस्थित राहिले सर्व अधिकारी वर्ग आणि उपस्थित सर्व बंधू. सर, आज या ठिकाणी आपण अति महत्वाच्या विषयावर बैठक बोलवली आहे आणि यात म- मला असं वाटतं की ज्या काही म्हणजे महत्वाच्या गोष्टीवर चर्चा करणे गरजेचं आहे, हा काही राजकारणाचा विषय नाही आहे. पण माझं एक असं एक अ, तीन सूचना आहेत सर. देखावे ज्या ज्या ठिकाणी देखावे करणार आहेत त्यांना दोन किंवा तीन दिवसाच्या मुदत द्यावा. कारण काय, एक तरी आपण उशिरा देतोय आणि उशिरा दिल्यानंतर एक मिनिट हो, उशिरा दिल्यामुळे काय होतं सर माहिती आहे का, हे देखाव्यासाठी हजारो रुपये खर्च करतात सर. आणि हे सर्व लोकांसाठी म्हणजे काय कुठल्याही पर्टिक्युलर समाजासाठी नाही आहे सर, हे देखावे अख्ख्या पूर्ण सोलापूरकरांसाठी आहे. तर त्यासाठी माझी एक सूचना आहे सर की दोन दोन किंवा तीन दिवस त्यांना अवधी देण्यात यावे, जेणेकरून सर कधी द्यायचं लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन समजून आपण द्या. आम्ही काय तारीख देणार नाही, कारण आता पाच तारखेचा अ, जुलूस जर पुढे जाणार असेल आणि ह्या सगळ्या गोष्टी होणार तर समुच्चयाने सगळ्या गोष्टी घडल्या पाहिजे, अशी माझी एक सूचना आहे. दुसरी सूचना साहेब महापालिकेच्या संदर्भात आहे. अ, गणेश विसर्जन सुद्धा आहे, त्याचबरोबर पैगंबर जयंती सुद्धा आहे. महानगरपालिका मोकाट कुत्रे जे रस्त्यावर फिरतात त्या संदर्भात साहेब काहीच कारवाई करत नाही. एकतरी पाच तारखेच्या आत म्हणजे ह्या सर्व सर्वाच्या महापालिकेने ते ज्या काही रूटवरचे कुत्रे असतील हे उचलावे, अन्यथा हे महापालिकेत आणून आम्हाला सोडावं लागेल. ह्यात काही साहेब अडचण खूप जास्ती आहे. आणि तिसरी गोष्ट रस्त्याचा सुद्धा साहेब विषय तसाच आहे, कारण एवढे वारंवार आपण लाखो रुपये खर्च करून रस्ते बनवतो, दुरुस्तीसाठी सुद्धा साहेब त्या ठिकाणी अशाच पद्धतीचे अडचण आहे, ते सुद्धा दूर व्हावे असे आहे. आणि शेवटची साहेब अ, अ, सूचना अशी आहे, कमिटीने सुद्धा आता जसं आमच्या शकीलभाईंनी सांगितले की आम्ही सुद्धा जाऊन सांगितलं की सात तारखेला काढतो. साहेब होतं काय माहिती का, अडचण काय निर्माण झाली, ह्यांनी स्वतः चार पाच लोक ठरवून येऊन सांगतात की सात तारखेला काढतो, आठ तारखेला काढतो, दहा तारखेला काढतो. तर हा समाजाचा विषय असतो, हा धार्मिक विषय सर, हा भावनिक विषय आहे. हा भावनिक विषय सर्वांना सर्वांची सूचना घेऊन व्यवस्थित केला. पोलीस खाते का आपलं सहकार्य करायला तयार आहे. लॉ अँड ऑर्डरचे सिच्युएशन सोडलं तर बाकीचे कुठे पोलिसांचा अडथळा नाही आहे. पण अशा पद्धतीने जर काम केलं तर मला वाटतं चांगल्या पद्धतीने समाज देश घडल. नाहीतरी अशा क- किरकोळ गोष्टीसाठी इथं येऊन सर सुद्धा अं, राजकीय वार प्रतिवार करण्यासाठी हा का प्लॅटफॉर्म नाही, एवढंच सांगतो. आणि पुन्हा एकदा आपण जे ठरवलं साहेब तारीख सात असेल, आठ असेल, लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन बघून त्या पद्धतीने सर्वांनी ऐकून त्या ठिकाणी काम करावं, एवढी माझी.